लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र शासनाच्या आत्मनिर्भर भारत उपक्रमाला चालना देण्यासाठी संरक्षण विभाग मंत्रालय आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्यात करार झालेला आहे. तेरा हजार पाचशे कोटी रुपयांच्या या कराराअंतर्गत नाशिकच्या ओझर येथील हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये बारा सुखोई तीस एम के आय हे लढाऊ विमान तयार होणार आहेत. या करारामुळे ओझर येथील एच ए एल कंपनीत महत्त्वाच्या कामाला सुरुवात होणार आहे. यापूर्वी एअरबसच्या देखभाल दुरुस्तीचा एक प्रकल्पही अगोदरच मंजूर करण्यात आलेला असून हे कामही नाशिकच्या ओझरला देण्यात आलेलं आहे. ओझर येथील एच एलमध्ये बारा सुखोई लढाऊ विमान तयार करण्याचा निर्णय गेल्या वर्षीच झाला होता. मात्र संरक्षण मंत्रालयाचा करार गुरुवारी करण्यात आला. या विमानात बासष्ट पूर्णांक सहा टक्के स्वदेशी सामुग्री असेल. भारतीय संरक्षण उद्योगांमधून निर्मित होणाऱ्या सुट्या भागांमुळे स्वदेशी उद्योगांना चालना मिळणार आहे. तसेच हवाई दल अधिक सक्षम होणार असून देशाची संरक्षण सज्जता वृद्धिंगत होणार आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.